5 जूनला अमेरिकेच्या दोन अंतराळवीरांनी बोईंग स्टार लायनरच्या चाचणी मोहिमेसाठी पृथ्वीवरून झेप घेतली, तेव्हा ते 8च दिवसात परतणं अपेक्षित होतं, पण तसं घडलंच नाही. बॅरी बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम 2 महिने उलटल्यानंतरही अंतराळात आहे आणि आता हे अंतराळवीर थेट 2025 पर्यंत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकून राहण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहता AINnews. 61 वर्षाचे विल्मोर आणि 58 वर्षाच्या सुनीता विल्यम्स या बोईंग स्टार लायनरमधून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये दाखल झाल्या. या स्टार लायनरची ही पहिलीच मानवी सहभाग असणारी मोहीम होती. हे नवीन स्पेस क्राफ्ट अंतराळयान कसं काम करतं, त्याचा नियमित वापर केला जाऊ शकतो का, याची चाचणी करण्यासाठी ही मोहीम होती. पण या मोहिमेच्या उड्डाणाच्या आधीपासूनच अडथळे यात येत होते. उड्डाण पुढे ढकलण्यात आलं आणि जेव्हा हे स्टार लायनर झेपावलं तेव्हा त्याच्या प्रॉपल्शन सिस्टम म्हणजे यानाला पुढे ढकलणाऱ्या यंत्रणेत गळती झाली. यान पुढे नेण्याचं काम करणारे काही थ्रस्टर्स बंद पडलं. हे अंतराळवीर सुरक्षितपणे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये पोहोचले खरे, पण स्टारलायनर परतीसाठी सुरक्षित नसेल तर ते सुरक्षितपणे परत कसे येणार याची चर्चा सुरू झाली. अंतराळवीर स्पेस स्टेशनमध्ये सुरक्षित असल्याचं स्पष्टीकरण नासाने यापूर्वी देखील दिलं होतं. अंतराळवीरांनाही स्पेस स्टेशनमधून संवाद साधत आपण विविध काम प्रयोगशाळेमध्ये व्यग्र असल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे मॅनेजर स्टीव्ह स्टिच म्हणाले, बुच आणि सुनी यांना स्टार लायनरमधूनच परत आणण्याला आमचं प्राधान्य आहे, पण आमच्याकडे इतर पर्यायही खुले असतील यासाठीच आवश्यक नियोजनही आम्ही केलेलं आहे. या अंतराळवीरांना परत आणण्यासाठीचा पर्याय ठरू शकतं सप्टेंबर महिन्यात लॉन्च होणारं एक नवं मिशन, स्पेस एक्सचं क्रू ड्रॅगन क्राफ्ट. हे अंतराळयान सप्टेंबर महिन्यात अवकाशात मोहिमेसाठी झेपावेल. आधी या यानातून 4 अंतराळवीर पाठवण्याचं ठरलं होतं, पण आता मात्र या यानातल्या 2 जागा रिकाम्या ठेवण्यात येतील आणि फेब्रुवारी 2025 मध्ये परतताना हे यान बुच विल्यम यांनाही घेऊन येईल अशी शक्यता आहे. याचा अर्थ 8 दिवसाच्या मोहिमेसाठी गेलेले हे अंतराळवीर 8 महिन्यापेक्षा जास्त काळ इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये असतील आणि हे अंतराळवीर क्रू ड्रॅगनने परतणार असतील तर मग स्टार लायनर अंतराळ कम्प्युटर कंट्रोलने कोणत्याही क्रू शिवाय पृथ्वीवर परत आणलं जाईल. याबद्दलचा अंतिम निर्णय होण्यासाठी काही काळ लागणार असल्याचं नासाच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे.